नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोन्याच्या भावात प्रति तोळा तब्बल 5,000 रुपयाची मोठी घसरण. सोन्याच्या आणि चांदीच्या दरामध्ये लक्षणीय घट झाली आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर वाढलेल्या सोन्या चांदीच्या किमतीत आज घट झाली आहे. सोन्याच्या भावात प्रति तोळा तब्बल 5,000 रुपयाची मोठी घसरण नोंदवण्यात आली आहे. या घसरणीमुळे सोन्याचा दर आता प्रति तोळा 1,31,000 रुपयावर आले आहे. सोन्यासोबतच चांदीच्या दरामध्येही मोठा फटका बसला आहे. चांदीच्या किमतीमध्ये प्रति किलो 25,000 रुपयाची घट झालेली आहे. या घसरणीनंतर चांदीचा दर प्रति किलो 1,70,000 रुपयावर पोहोचलेला आहे. सोन्या आणि चांदीच्या या मोठ्या घसरणीमुळे सध्या बाजारपेठेत चर्चा सुरू झाली आहे. ग्राहकांसाठी ही एक दिलासादायक बातमी ठरू शकते, तर गुंतवणूकदारांसाठी बाजारातील पुढील बदलांकडे लक्ष ठेवणे महत्त्वाचे ठरेल. ही घट सणासुदीच्या किंवा आगामी काळात खरेदीचा विचार करण्यासाठी उपयुक्त ठरू शकते.